मी आज काही सांत्वनपर भेटी असो, काही आमच्या सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या भेटी असो, त्या निमित्ताने या ठिकाणचं गणरायाच्या मंदिरात येऊन सिद्धिविनायकाला प्रार्थना केली की आमच्या सर्व मायबाप जनतेला, शेतकरी बांधवाला सुखी समाधानी ठेव. त्या ठिकाणी गाडगेबाबांच्या पुतळ्याला हार घातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रपुरुषांच्या त्या ठिकाणी हार घालून आज या ठिकाणी प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू आहे. कुठलीही गोष्ट करीत असताना राजकीय हेतू डोक्यात ठेवून करायची नसतो. आज काही सांत्वनपर भेटी होत्या, काही कार्यक्रमांना भेटी होत्या, याचा आणि राजकारणाचा कुठला काही संबंध येत नाही तसा. निवडणूक ही दिवसाला बदलत असतं, क्षणाला निवडणुकीचे चित्र बदलत असतं, त्यामुळे वेळ काळ ठरण काय व्हायचं आहे, आगे क्या क्या होता है आप सब लोग देखेंगे.
लोकसभा निवडणूक लढवणार का?
आणि बघू आता काय या जनतेच्या मनात काय. मी आज वास्तविक पाहता प्रत्येक ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी कुठला राजकीय नेता तुम्हाला दिसणार नाही, पण आमचे सर्वसामान्य तळातले कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळतात, आमचे शेतकरी लोक पाहायला मिळतात, आमचे काही कॉलेजला जाणारे मुलं पाहायला मिळतात. म्हणजे या सगळ्या थरातील लोकांचा कौल काय, ही जनभावना काय, ही समजून घेऊन निर्णय घेणार आहे पुढे.
तुम्ही 2 वर्षापूर्वीपासून लोकसभेची तयारी करता. तुम्ही यापूर्वी पातळीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते, त्याची तयारी म्हणून काय म्हणता तुम्ही?
नाही, मी कुठल्या निवडणुकीची अशी निवडणूक आली म्हणून तयारी करीत नाही. जो खेळाडू असतो, जो खरा खेळाडू असतो ना, ते नेहमी स्पर्धेची तयारी करीत असतो. तसा मी एक खेळाडू आहे, त्यामुळे माझी नेहमी तयारी चालू असते. अशी कुठली निवडणूक जवळ आली आणि म्हणून असं भूछत्रासारखं नाही उगायचं. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षातून एकदा लोकांना भेटतात, पण मी त्यातला थोडा आहे. माझा 5 वर्ष लोकांना खेटार दाखवायचे, त्याच्यातला थोडा आहे मी. मी लोकांच्या हृदयावर राज्य करणारा माणूस आहे. निवडणूक असू नसू आपल्या गोरगरीब जनतेत राहायचं.
विद्यमान खासदार म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, डोळ्यासमोर विकास आहे, असा विकास मग दिसतो का?
कसं असतं, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं छोट्या माणसाने मोठ्या माणसाबद्दल न बोललेलं बरं.